सर, महिला तक्रार निवारण कक्षाकडं येणाऱ्या तक्रारींचं ओघ कसा आहे? आपण त्याचं त्यांचं काउन्सिलिंग कशा पद्धतीने करता आणि साधारण आतापर्यंत किती संसार आपण सुरळीत केलेत?
बीड जिल्ह्यामध्ये वार्षिक जर आढावा घेतला तर साधारण अडीचशे ते तीनशे प्रकरणं हे महिलांच्या तक्रारीच्या संदर्भाने आमच्या कार्यालयामध्ये प्राप्त होत असतात. जर बघितलं तर नवीन लग्न झालेल्यापासनं तर पंधरा सोळा वर्ष वीस वर्ष संसार झालेले पण प्रकरणं या कार्यालयाकडे प्राप्त होत असतात. आपल्याकडे महिला तक्रार निवारण केंद्रामध्ये ते आल्यानंतर त्यांचं त्यांना कायदेशीर बाबी समजून सांगितल्या जातात आणि त्यांचा संसार सुरळीत कसा चालेल या पद्धतीने त्यांचं काउन्सिलिंग केलं जातं. दोघं पीडित घटक असेल आणि दुसरी जी बाजू असेल अशा दोघांचं म्हणणं ऐकून घेतलं जातं. त्यांची जी समाजाच्या दृष्टीने, स्वास्थ्याच्या दृष्टीने जी चांगली गोष्ट आहे, त्यांच्या कुटुंबाच्या दृष्टीने चांगली गोष्ट आहे ते समजून सांगितलं जातं. जर बघितलं तर जेव्हापासून बघितलं ह्या प्रकरणांमध्ये तर त्यांच्यात अविश्वासामुळे, अविश्वास हा सर्वात मोठा त्याच्यामध्ये फॅक्टर आढळून आलेला आहे. एकमेकाच्या विषयी असलेला अविश्वास, तसंच याचे जे उपकरणं आहेत, इलेक्ट्रॉनिक्स जे उपकरणं आहेत, व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, अशा स्वरूपाच्या पण तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत. अगदी सामान्य वर्गापासून तर उच्च शिक्षित महिलांपर्यंत हे प्रकरण प्राप्त झालेले आहे आणि सर्वांचा संसार चांगला होईल या दृष्टीने इथे समन्वय राखून आणि मार्गदर्शन केलं जातं.
सर, दुराव्यानंतर त्यांच्यामधील समेट, त्यांचा संसार आता सुरळीत चालला आहे का, हे कसं फॉलोअप घेता आपण?
एकदा आम्ही एकदा त्यांच्यात समेट घातलं, त्यांच्या मनातले किलमिश जे आहेत ते दूर झाले तर त्यानंतर आम्ही एक पंधरा दिवसानंतर, दर पंधरा दिवसानंतर आम्ही त्यांना परत बोलत असतो आणि त्यांच्याकडून तसा फॉलो घेत असतो. जर सुरळीत असेल तर आमच्या दृष्टीने अतिशय आनंदाची गोष्ट आहे.
Thank you.